मित्रांनो, आमदार महेंद्र दलवी यांची जोडाई शिवणे आणि
फायनल गटामध्ये चाळीस वर्ष झाली मला.
चाळीस वर्ष.
चाळीस चाळीस वर्षात त्रेचाळीस बैल झाले.
त्रेचाळीस बैल.
प्रत्येक बैलाही फायनली मार. आता त्याचा अंदाजाच्या पलीकडे. आणि तिन्ही तालुके,
अलिबाग, मुरुड, रोहा, श्रीवर्धन.
तिन्ही अलिबाग, मुरुड, श्रीवर्धन तिन्ही तालुके विनर.
फायनल तृतीय क्रमांक. नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यतप्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो ते म्हणजे कामत बीचला. आपला कामत बीचवरचा पहिलाच लॉग आहे. तर आज आपल्याला समजलं की आज फायनल गटामध्ये कमीत कमी पंधरा ते वीस गाड्या आहेत आणि शंभर ते दीडशे गाड्या अशा पूर्ण टोटल गाड्या आहेत, शंभर ते दीड दीडशे. आज कोणकोणत्या गाड्या आल्या आहेत ते पाहण्यासाठी आपल्या चॅनल व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, जाऊन बघूया आज कोणकोणत्या गाड्या आहेत फायनल गटामध्ये आणि सर्व आज बैलगाड्या शर्यत दाखवण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, आता वाजले आहेत ते म्हणजे सकाळचे सव्वा सात. आवाजची गाडी आहे नरेंद्र भगत आवास. तर हा बैलाचं नाव काय का? हिरा. आणि ह्याचा हा नवीन घेतला आहे ना, मोरा. कुठल्या गटाला गाडी आज? पाचव्या. हा मोरा गेल्यावरची सेमीला होता ना,
नाही, गेल्या वर्षी क्वार्टरला.
क्वार्टर. आणि जॉकी कोण असतो आपला?
कुणाल वरती.
कुणाल वर्ध. मित्रांनो, आमदार महेंद्र दलवी यांची जोडाई शिवणे आणि बाईजा, नाग्या आणि हौशा. तर मित्रांनो, नागावची जोड आहे का कोणाची जोड आहे?
साधी गाडी बंद.
सादिकरे बंधू. तर नवीनच जोड आहे ना, कर्नाटकवरून आले, नवीन जोड आहे.
हा.
ह्याचं नाव काय?
सर्जा.
सर्जा. आणि हा बाईजा.
हा बैजा.
तर कुठल्या गटाला आहे जोड?
चौथ्या गटाला.
चौथ्या. पहिलीच शर्यत आहे ना या? कधी ह्या वर्षीच खरेदी आहे ना नवीन?
हो, नवीन खरेदी आहे.
तर शुभेच्छा तुला शर्यतीसाठी.
हो, thank you.
तर मित्रांनो, ही फायनल फायनल गटामध्ये जोड आहे, फायनल सम्राट इक्बाल बाबा. तर आपल्या जोडीचं नाव काय?
छब्या.
छब्या. हा छब्या,
आणि हा छब्या आणि हा गजा.
गजा. तर आपण किती वर्षापासून बैलगाडीचे फायनल गटामध्ये आहात?
फायनल गटामध्ये चाळीस वर्ष झाली मला.
चाळीस वर्ष. तर किती नंबर झाले आतापर्यंत आपले?
तर चाळीस चाळीस वर्षात त्रेचाळीस बैल झाले.
त्रेचाळीस बैल,
प्रत्येक बैलाही फायनली मारल्या. आता त्याचा अंदाज नाही सांगता येणार मला.
म्हणजे पन्नासपेक्षा तर जास्त,
अ, प- शंभरच्या पलीकडे, शंभरच्या पलीकडे.
शंभरच्या पलीकडे.
आणि तिन्ही तालुके,
अलिबाग, मुरुड, रोहा, श्रीवर्धन,
तिन्ही अलिबाग, मुरुड, श्रीवर्धन तिन्ही तालुके विनर.
आणि
कधी खाली गाडी हाकलली नाही. फक्त पंचांनी सांगितली की तुम्ही खाली हाकला तर खाली हाकलली शिमीपर्यंत, नाही तर माझी गाडी फायनललाच
ते एवढ्या वर्ष कंटिन्यू फायनलमध्येच आहात.
फायनलमध्ये.
तर शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी.
Thank you.
तर मित्र मित्रा जोड कोणाची आहे? आद्या अमित नाईक म्हात्रोली. तर बैलांचं नाव काय?
ह्याचा हरण्या आणि त्याचा फुल्या.
हरण्या आणि फुल्या. आणि त्यांचा राजा आणि सुंदर. तर मित्रांनो, बैलांच्या पाहू शकता चार एक्के आहेत. कुठल्या गटाला जोड आहे?
Quarter final.
Quarter final. आणि ती ती सेमीफायनलला जोड आहे. तर आज आपण कामत येथे आलो आणि कायम बैलगाडी शर्यत बघायसाठी येत असतात. बोरलीचा ग्रुप पूर्ण, फुल्याच्या ग्रुप बोल.
तर आपला सार्थक खूप छान व्हिडिओ बनवतो. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी बोललो होतो काशीदच्या. तर सार्थकला नेहमी आमचा सपोर्ट असतो, कधी बघावं तर तो मेहनत आहे त्याची खूप. आता इकडे गेल्यावर एडिटिंग वगैरे व्यवस्थित आहे त्याची सर्व. तर thank you तुला पुढच्या नेक्स्ट ब्लॉगसाठी आणि आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा तुला. धन्यवाद.
तर मित्रांनो, आपल्या मित्राची जोड आहे पार्थ बारे मुना मुनवली, सेमीफायनलला आहे. त्या मित्रांनो, याचं नाव आहे हौशा आणि वाशा. तर मित्रांनो, कमाने बंधू बंड्या आणि बाबू. ती मित्रांनो, ही पण फायनल गटामध्ये जोड आहे अमोल दादाची, अमोल कोतवाल नांदगाव. हा मोठा सोन्या आणि छब्या. मित्रांनो, फायनल गटामध्ये जोड आहे. का नाव काय आपलं?
वेदिका विनायक पाटील.
वेदिका विनायक पाटील झिराड. तर बैलांचं नाव काय?
पिंट्या राजा.
पिंट्या आणि राजा. तर कुठल्या गटामध्ये फायनल किती नंबर झाले आतापर्यंत आपल्या जोडीचे?
आता यावर्षी पहिल्यांदाच आहे फायनल.
पहिलीच शर्यत. आणि आधी
गेल्या वर्षी झाले पंधरा.
सुया हा आपल्या घरचाच आहे ना, म्हणजे घरच्या खोंडापासून आपण.
हो
तर आपल्याला वाटलं काही की आपला जोड बैल फायनलपर्यंत धावेल एवढा?
हो, नाही गॅरंटी होती म्हणून तर त्याच्यासाठी चांगला बैल लावला आहे पळणारा.
तर किती वर्ष हा पलतोय तरी?
हा आमच्या इथे तीन वर्ष पळतो, त्याच्या अगोदर तीन चार वर्ष पळालेला, जास्त भाटाला पळालेला आहे.
म्हणजे आपण बारीक असताना घेतलेला.
हां, बारीक असताना.
से क्वार्टर सेमी आता फायनल गटामध्ये आहे. गेल्या वर्षी पण चार फायनल मार सेमी फायनल डायरेक्ट
आपण घेतला तर डायरेक्ट सेमीपासून सुरुवात केली, डायरेक्ट सेमीपासून उतरवला त्याला पण.
चार फायनल मारले ना गेल्या वर्षी,
नाही, गेल्या वर्षी ते दोन झाल्या फायनल आणि सेमी तेरा झाल्या.
दोन फायनल, तेरा सेमी. आणि त्याच्या आधी पण बऱ्याच सेमी मारले ना त्याच्या आदल्या वर्षी.
हो हो, आदल्या वर्षी पण.
तर मि मित्रांनो ह्या बैलाला अलिबागचा बाकासूर म्हणून एका व्हिडिओमध्ये हे केलं होतं मी एका मित्राने. तर का शु शर्यती शर्यतीसाठी शुभेच्छा आपल्याला.
Thank you, धन्यवाद.
तर मित्रांनो फायनल गटामध्ये जोड आहे प्रसन्नताची, प्रसन्न सुर्वे कातलपाडा, कातलपाडा ना, सर्जा आणि राजा बैलांचं नाव आहे. तर मित्रांनो आताच क्वार्टर फायनल गट झाला आहे, आता सेमीफायनल गट सुटेल. आणि आज फायनल गटामध्ये जवळ सेमीफायनलला सहाच गाड्या आहेत वाटते आणि फायनलला एकूण पंधरा गाड्या आहेत. तर आपण सुरुवातीला ज्या गाड्या होत्या त्यांची त्यांची थोडीफार माहिती घेतली आहे आणि नंबर आल्यावर बघू की कोण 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 गा कुठल्या कुठल्या गाड्या नंबर नंबरमध्ये. मित्रांनो फायनल गटामध्ये पंधरा गाड्या, तर जाऊन बघूया फायनल गटामध्ये कोणकोणत्या गाड्या आहेत. तर मित्रांनो कायम आतुरता असते की फायनल गटामध्ये कोणत्या जोड्या आहेत त्या. तर मित्रांनो पब्लिक पण पाहू शकता फायनलला कोणत्या जोड्या आहेत ते पाहायला जात आहे सर्व. आपण पण जाऊया बघूया फायनल गटामध्ये कोणत्या जोड्या आहेत त्या. तर ही जोड पाहता राऊत बंधू सातीरजे, बैलांचं नाव काय? चिमण्या आणि हरण्या. ही जोड पाहतात केदार मरावडे काशीद, नाग्या आणि छब्या, प्रतीक बेलोशे काशीद, नाग्या आणि हौशा. अजून कोणकोणत्या गाड्या आहेत ते बघूया आपण. आर्या योगेश पाटील बांधण, पाखऱ्या आणि वशा. मित्रांनो तिकडे गाडी गेले पाच निवास शेठ भगत त्यांची जोड आहे फुलवाला आणि सोन्या.
तर मित्रांनो, फायनलला द्वितीय क्रमांक आला आहे प्रसन्न सूर्य कातलपाडा. तर मित्रांनो, आज फायनलला प्रथम क्रमांक, हा का नाव का?
संदीप पाटील मल्ल्यान.
तर काका जॉकी होते या गाडीवर.
हो, न- मिलिंद अं, नारायण पडवल की हा वामन वामन पडवल.
गाडी कोणाची? की तर बैलांचं नाव काय?
अं, बाय- डबल पाहिजे, डबल पाहिजे.
बाईजा. तो घेरडी बाईजा आणि हा कल कलोटी बाईजा.
आणि हा हा कलोती पाहिजे, कलोती पाहिजे.
तर पहिली ह्याची पहिलीच शर्यत ना?
पहिली पहिली शर्यत आहे.
पहिली शर्यत म्हणजे पहिलाच गुलाल.
हा, पहिलाच राऊंड आहे आज.
तर कसं वाटतं आज?
आज आनंद वाटतो भरपूर.
त्याचे तर गेल्या वर्षी चार फायनल झाले ना?
हो, चार झाले आज.
तर आजची शर्यत स्पीड कसा होता बैलांचा?
आता आमची जाताना कमी होती, पण येताना चांगली धावली माझी गाडी.
तर आज अजून काय बोलायला आपण बैलांबद्दल?
काय बैलांमध्ये येताना चांगली गाडी आणली आहे बैलाने, नवीन बैलाने.
नवीन बैलां नवीन म्हणजे न जुन्या बैलाच्या जोडीलाच बोलतोय चांगलाच.
नवीन बै- हो, जुन्या बैलाच्या बरोबर.
तर शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
हो, thank you, thank you.
हो, thank you.
फायनलला तृतीय तृतीय क्रमांक अमोल कोतवाल नांदगाव. तर अभियंता दादा, तर आज गाडी सुटतानाच म्हणजे एक जवळपास शंभर दीडशे पाठूनच सुटली गाडी.
हा, गाडी सुटली, गाडी सुटली, बरोबर आहे.
हो, सुटताना गाड्या जेव्हा गाड्या जेव्हा सुटल्या गाड्या, ते निवास स्टेटचा मुलगा आपलाच होता.
मागून खूप होता.
हम्म.
गाडीसमोर आडवा आल्यामुळं गाडी मी रोखली गेलो. रोखली गेली आणि गाडी लेट उडाली गेली माझी. शंभर दीडशे मीटर अंतरून मागे घेऊन गेलो.
एवढ्या पाठून जाऊन पण एवढा कव्हर करणं म्हणजे खूप मुश्किल आहे.
हो, तो ते जाताना जाताना बैलांना प्रेशर आला.
तर
जर बऱ्यापैकी गाड्यांच्या गाडी गेली असती तर थोडा रिझल्ट वेगळा मिळाला असता.
हम्म. ते गाड्या फायनलच्या गाड्या तर एकदम सुसाट सुटतात एकदम, आणि एवढा कव्हर करणं म्हणजे तर कव्हर.
हो, बैलांची कमाल पण असे.
बैलांच्या स्पीड कशी वाटली तुला?
बै बैल चांगले छान पळत होते, पण जाताना बैलांना प्रेशर दिला गेल्यामुळं येताना बैल थोडा जोम दाखवला नाही.
फिरताना खुट्यावर वगैरे किती फि किती कितवा फिरलास?
सातवा आठवा फिरला असेल.
सातवा आठवा सातवा आठवा फिरून एवढा कव्हर केलंस.
आठवा. हो, ठीक, thank you.
तर आता अभिनंदन तुझा. मोठा सोन्या आणि छब्या. मित्रांनो, नरेंद्र भगत आवास यांची जोडी होती. कुणालदा जॉकी होता गाडीवर. जरा कसं वाटतं, पहिलीच पहिलीच शर्यत ना?
पहिलीच शर्यत जोडीची आणि पहिलाच गुलाल.
पहिलाच गुलाल. आणि हा बैल पण नवीन आहे ना?
बैल आत्ता झाले, आठ दिवस झाले बैल घेतल्याला.
त्यात कसं वाटतं की पहिलीच शर्यत आणि पहिलाच गुलाल?
नाही, एकदम भारी वाटतंय. पहिलीच शर्यत आणि अपेक्षा नसताना गुलाल मिळाला.
तर पुढील वाटचालीस शुभेच्छा. मित्रांनो, क्वार्टर फायनलला तिसरी ना दुसरी क्वार्टर फायनलला दुसरा नंबर आला आहे संदीप म्हात्रे रहाटले, दोन्ही फुल्या. ते मित्रांनो सेमीफायनलला तृतीय तृतीय क्रमांक आला आहे आद्य अमित नाईक म्हात्रोळी. मित्रांनो क्वार्टर फायनलला पहिली जोड लागली आहे. नाव काय तुझं?
ओमकार कदम.
जोड कोणाची आहे?
गिरीश पाटील.
पहिलीच शर्यत ना?
पहिली शर्यत.
पहिलीच शर्यत आणि पहिलाच गुलाल, तर कसं वाटतं आज?
एकदम मस्त, सुंदर.
जॉकी तू स्वतः असतोस ना? बैलांचं नाव काय?
त्याचं नाव पेलवान.
पहिलवान. आणि त्याचा बाईच्या.
बैजा.
त्याला शुभेच्छा तुला.
Thank you.
मित्रांनो सेमीफायनलला तिसरी लागली जोड संदीप पाटील झिराड. प्री क्वार्टरला पाय प्रथम क्रमांक आला आहे विनय चव्हाण गाव भाईमाला. तर काका कसं वाटतंय आज?
एकदम छान वाटतंय.
तर काशीदला पण काशीदला किती काशीदला द्वि द्वितीय क्रमांक आला आणि आज प्रथम क्रमांक, तर आज कसं वाटतंय?
दोन नंबर. अच्छा, आणखीन एकदम मस्त.
तर अभिनंदन तुझं.
अच्छा.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.